Hello friends, welcome to Adi's Sunshine YouTube channel. आणि आज आपण शिकणार आहोत इंग्लिशचे दोन अक्षरी शब्द अर्थांसहित मराठीमध्ये. जर का आपल्याला इंग्लिशचे दोन अक्षरी शब्द आणि त्यांचे मराठीमधले अर्थ माहीत असतील तर ते आपण रायटिंगमध्ये, रीडिंगमध्ये, स्पीकिंगमध्ये आणि आपल्या कम्युनिकेशनमध्ये त्यांचा इझिली आपण यूज करू शकतो. चला तर सुरू करूयात. पहिला शब्द आहे ॲम, AM, am किंवा एम. ह्याचा अर्थ होतो आहे, मी किंवा दुपारचे 12 वाजण्यापूर्वीचा जो टाईम आहे त्याला आपण AM बोलतो. रात्रीचे 12 ते दुपारचे 12 ह्या टाईमला आपण AM बोलतो. रात्रीचे जर 12 वाजले असतील तर आपण त्याला इंग्लिशमध्ये बोलतो 12 AM. सकाळचे जर 10 वाजले असतील तर त्याला आपण इंग्लिशमध्ये बोलतो 10 AM. म्हणजेच ॲमचा अर्थ होतो आहे, मी किंवा दुपारचे 12 वाजण्यापूर्वीचा टाईम. नेक्स्ट आहे ॲन, AN, an किंवा एन. ह्याचा अर्थ आहे एक किंवा कोणताही एक, म्हणजेच ॲन. नंतर आहे ॲज, AS, as किंवा एज. ह्याचा अर्थ होतो म्हणून, तेवढा, जसा, एखाद्यासारखा किंवा एखाद्याप्रमाणे दिसणारा, म्हणजेच ॲज. नंतर आहे ॲट, AT, at किंवा एट. ह्याचा अर्थ होतो येथे, कडे, ला किंवा ने, म्हणजे ॲट.
Look at me म्हणजेच माझ्याकडे बघ.
एक्झाम्पल. नंतर आहे बी, बी, BE be. बी म्हणजे काय? असणे, राहणे, होणे, वेळ ठरवणे, राहा किंवा व्हा, म्हणजेच be. Be happy, be happy म्हणजे आनंदी राहा किंवा आनंदी व्हा. नंतर आहे ही, HE, ही. हीचा अर्थ होतो तो किंवा तृतीय पुरुषवाचक सर्वनाम तो, म्हणजेच ही. नंतर आहे मी, ME मी. मी म्हणजेच मला किंवा मी. मराठीत पण आपण मीला मी बोलतो आणि इंग्लिशमध्ये पण आपण मीला मी बोलतो. नंतर आहे वी, WE we म्हणजेच काय? आम्ही, आम्ही. नंतर आहे हाय, HI हाय. हायचा अर्थ होतो अहो, अरे किंवा लक्ष वेधण्यासाठी काढलेला उद्गार, म्हणजेच हाय. नंतर आहे बाय, BY bye. बायचा मराठीमध्ये अर्थ होतो मध्ये, वेळी, जवळ, पूर्वी, मधून, द्वारा किंवा जवळून, म्हणजेच बाय. नेक्स्ट आहे माय, MY माय. मायचा अर्थ होतो मला, माझे किंवा माझा, म्हणजे माय. नेक्स्ट आहे टू, TO to. टूचा मराठीमध्ये अर्थ होतो करण्यासाठी, च्याकडे किंवा च्यापर्यंत, म्हणजेच टू, टू.
नेक्स्ट आहे do. DO do. Do म्हणजेच करणे, कर, करा, करावे किंवा करावी म्हणजेच do. Do your study, तुझा अभ्यास कर म्हणजेच करणे म्हणजेच काय तर do. Next आहे गो. GO गो म्हणजेच जा, जाणे, पुढे जाणे किंवा निघून जाणे म्हणजेच गो. नेक्स्ट आहे नो. NO no म्हणजेच नाही, करू नकोस, अंक, संख्या किंवा नंबर म्हणजेच नो. म्हणजे नंबरसाठी आपण शॉर्ट फॉर्म म्हणून नंबरचा नो वापरतो. नेक्स्ट आहे सो. SO so म्हणजेच त्यामुळे, म्हणून, एवढा, तर, अशा प्रकारे, इतका किंवा अशा प्रकारचा म्हणजेच सो. नेक्स्ट आहे ऑन. ON on. ऑनचा मराठीमध्ये अर्थ होतो वर, चालू कर, च्या दिवशी, च्यावर, पुढे किंवा वरील म्हणजेच ऑन. नेक्स्ट आहे ऑक्स. OX ox. Ox म्हणजेच बैल. नेक्स्ट आहे ऑर. OR or. Or म्हणजेच किंवा, अथवा म्हणजेच ऑर. नेक्स्ट आहे ऑफ. OF of म्हणजे च्यामुळे, चा, च्या, चा किंवा च्या मालकीचा म्हणजेच ऑफ. नेक्स्ट आहे ओके. OK okay म्हणजेच बरा, ठीक, ठीक आहे, बरोबर किंवा संतोषकारक रीतीने उत्तर देणे म्हणजेच ओके. नेक्स्ट आहे अन. UN अन म्हणजेच एक, कोणी एक, क्रियाविशेषणे व विशेषणांपूर्वी नाही अर्थी शब्द वापरणे म्हणजेच अन. म्हणजे फॉर एक्झाम्पल हॅपी म्हणजे आनंदी आहे, पण आनंदी नाही आहे हे सांगण्यासाठी आपण अनहॅपी म्हणजे अनचा यूज करतो. अनहॅपी म्हणजेच आनंदी नाही, तर नाहीसाठी आपण अनचा यूज करतो. नेक्स्ट आहे अस. US अस म्हणजे आम्हाला, आम्हाला किंवा US म्हणजे युनायटेड स्टेट म्हणजेच अमेरिका, ह्याचा शॉर्ट फॉर्म आपण US म्हणून वापरतो. US म्हणजेच अमेरिका. नेक्स्ट आहे up. UP up. UP up म्हणजेच वर, वरती, संपूर्णपणे, खालून, वरच्या दिशेकडे म्हणजेच up. For example look up. Look up म्हणजेच वरती बघ.
नेक्स्ट आहे if. IF, if. इफचा अर्थ होतो जर, तर, या अखेर, जर तर की किंवा यदा कदाचित, म्हणजेच if. Next आहे इन. IN, in. इनचा अर्थ होतो आत, मध्ये किंवा प्रत्यय, म्हणजेच इन. नेक्स्ट आहे it. It, IT, it म्हणजे काय? ते. तृतीय पुरुषी एकवचनी सर्वनाम. इट अकर्तृ क्रियापदांचा कर्ता म्हणून वापरतात. तसेच प्राणी, लहान मूल, निर्जीव वस्तू यांच्या नामांऐवजी आपण इट वापरतो. For example, it is a beautiful flower. ते एक सुंदर फूल आहे. ते एक सुंदर फूल आहे म्हणजेच काय? तर प्राणी असेल, लहान मुलं असेल, निर्जीव वस्तू असतील तर ह्यांच्यासाठी आपण इट वापरतो. नेक्स्ट आहे is. IS, is. इजचा अर्थ होतो आहे, होय, असे, असतो किंवा ते, म्हणजेच is. She is a smart girl. ती हुशार मुलगी आहे. आहे म्हणजेच काय? Is. Is. तर हे होते इंग्लिशचे दोन अक्षरी शब्द मराठीमध्ये अर्थांसहित. आशा करते की ह्या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल इंग्लिशचे दोन अक्षरी शब्द शिकण्यासाठी आणि आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. Thanks for watching.